ShivSena नेते तथा आमदार आदित्य ठाकरे यांनी चार मार्च रोजी Navi Mumbai दौरा केला. सीवूड, इंदिरानगर, घनसोली आणि ऐरोली या ठिकाणी आदित्य ठाकरे यांच्या सभा आयोजित करण्यात आल्या होत्या. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हा दौरा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आदित्य ठाकरे यांच्यासोबत खासदार राजन विचारे, जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर, विठ्ठल मोरे, माजी नगरसेवक एम के मडवी, विनया मडवी, करण मडवी, सोमनाथ वासकर, मनोज हळदणकर, समीर बागवान, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आदित्य ठाकरे यांनी भाजपवर जोरदार टीका करत सांगितले की Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला अजून दिबा पाटील यांचे नाव का देण्यात आले नाही? जेव्हा महाविकास आघाडीचे सरकार होते तेव्हा ह्याच लोकांनी आंदोलन करीत दिबा पाटील यांचे नाव देण्यासाठी आग्रह केला होता आणि आम्ही दिबा पाटील यांचे नाव देखील दिले, तरी देखील अजून त्या नावावर शिक्कामोर्तब का झाला नाही?
आपने देखा होगा तीन साल पहले अ, श्री दिबा पाटिल इनका नाम दिया था हमने Navi Mumbai Airport पे, लेकिन भाजपा को देना नहीं उनका नाम. अ, हमने छत्रपति संभाजीनगर में छत्रपति संभाजी महाराज का नाम दिया था Airport पे, चार साल हो गए लेकिन नाम दिया नहीं क्योंकि उनके मन में द्वेष है.
श्री दिबा पाटील एअर दिली, ते अजून केंद्र सरकारने मान्य केलेलं नाहीये. म्हणजे विष बघा कसं पेरतात. त्यावेळी आंदोलन पुढे दिसत होते, नाव द्या नाव द्या, कारण का त्यांचं सरकार नव्हतं. पण आपल्या सरकारने नाव दिल्यानंतर त्यांनी सरकार आपलं पाडलं, घटनाबाह्य सरकार, अवकाळी सरकार आपल्या डोक्यावर बसवलं आणि बसवल्यानंतर विमानतळाचं नाव छत्रपती संभाजीनगरमधलं असेल किंवा आपल्या इकडे नवी मुंबईतलं असेल, नाव द्यायला तयार नाही आहेत. आपल्याला कारणं देतात की आम्ही व्यक्तीवरनं नाव देत नाही, अमुक ह्याला नाव देत नाही. मग बरोबर तुम्हाला जिथे द्यायचे आहेत नाव तिथे कशी देतं? उत्तर प्रदेशमध्ये दिलंय तुम्ही, गोव्यामध्ये दिलंय, मग महाराष्ट्राने काय असं पाप केलेलं आहे की आमच्या दिबा पाटलांचं नाव तुम्ही नवी मुंबईच्या विमानतळाला अजून देत नाही, आमच्या छत्रपती संभाजी महाराजांचं नाव तुम्ही आमच्या संभाजीनगरच्या Airport ला देत नाही. काय असं नक्की पाप केलं या महाराष्ट्राने?
महाराष्ट्राची कायदा व्यवस्था बिघडत चालली आहे. एक आमदार दुसऱ्या आमदाराला गोळी मारत आहे, तर दुसरीकडे गुजरातमधील रेपिस्ट बाहेर पडून प्रचार करत आहेत.
अध्यक्ष जे बसवलेत ते दोन पक्ष तीन पक्ष बदलून गेलेले आहेत. हेच तर काय, महामंडळ कुठचं मिळालं नाही, मंत्रिमंडळ मिळत नाही, कामं होत नाहीत. आणि कल्याणमध्ये ज्यांनी फायरिंग केलं भाजपच्या आमदारांनी, त्याचं बरोबर सीसीटीव्ही फुटेज पाच मिनिटात बाहेर आलं. पण गद्दार गँगच्या एका आमदारांनी पोलीस स्टेशनमध्ये जे फायरिंग केलं दादरमध्ये, माहीममध्ये, त्याचं सीसीटीव्ही फुटेज आलंच नाही. आणि देवेंद्र फडणवीस जे भाजपचे आहेत तेच ह्या गद्दार आमदाराला कव्हर करत आहेत. नाही नाही, त्यांनी फायरिंग केलंच नाही. एका बाजूला आपण पाहतोय त्या गुजरातमध्ये बिल्किस बानोवर ज्यांनी अत्याचार केले, ज्यांनी रेप केला, त्याच रेपिस्टना तुम्ही जेलमधून परोलवर बाहेर काढता का? तर कोणाचं तरी लग्न आहे घरातलं, कुठेतरी प्रचाराला भाजपच्या पाहिजेत. हे असे लोक जे आहेत, बिल्किस बानो त्या महिलेचे जातपात धर्म कुठचाही असो, किंबहुना त्या जे अत्याचार ज्यांनी केले आहेत, जे रेपिस्ट आहेत त्यांचा देखील धर्म कुठचाही असो, जो कोणी रेपिस्ट आहे त्याला शिक्षा झालीच पाहिजे. शिक्षा काय फाशीवरच चढवलं पाहिजे, हे आमचं हिंदुत्व आहे.
तसेच आदित्य ठाकरे पुढे म्हणाले की दोन हजार बावीस मध्ये ShivSena तोडली आणि दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादी तोडली. हे सरकार फक्त तोडाफोडीचे काम करत आहे.
तिथे बिहारमध्ये लोक येत आहेत आणि ह्या तरुणाच्या मागे उभं राहत आहेत, कारण त्याला त्याच्या काकांनी जो धोका दिला, नितीश कुमारजींनी धोका दिला, हे धोक्याचं राजकारण सगळीकडे पसरत असताना आज प्रत्येक भारतात प्रत्येक नागरिक या भारतातलं सांगत आहे की आम्हाला खोक्याचं आणि धोक्याचं राजकारण नको आहे.
विकासकांना खुश करण्यासाठी सरकार पर्यावरणाची हानी करत असल्याचा आरोप आदित्य ठाकरे यांनी करत म्हणाले की आमच्या सरकारच्या काळात मी स्पष्ट केले होते की खारफुटी आणि फ्लेमिंगोवर परिणाम झाल्यास आम्ही सीवूडमधील गोल्फ कोर्स इमारतींना परवानगी देणार नाही.
मी विरोध करत नाही. त्यावेळी देखील मी त्यांना सांगितलेलं की गोल्फ कोर्स करण्याची गरज नाही, तोडगा निघू शकतो. काही जिथे कांदळवन नाही तिथे इमारती होऊ शकतात आणि जिथे कांदळवन आहे तसंच तेव्हा हात लावण्याची गरज नाही. त्याच्यात मूळ मुद्दा हाच येतो की जे आहे त्याला नष्ट करून काही मिळणार नाही.
या प्रकारे काय आंदोलन काय करा.
मी मंत्री असताना हे अडवलेलं होतं, सुप्रीम कोर्टात गेलं तिथे देखील आम्ही भूमिका स्पष्ट मांडली होती की आम्हाला गोल्फ कोर्सची तिथे गरज नाही, फ्लेमिंगो पार्कच राहू द्या आणि जिथे बिल्डिंग्स बनायच्या जे सीआरझेडच्या बाहेर आहे, मॅनग्रोव्हच्या बाहेर आहे, तिथे बनवू द्या. आज मी ऐकतोय की नवीन डीपी मध्ये ते कांदळवन नाहीच आहे असं सांगितलंय. म्हणजे हे काय, कुठे तुम्ही बनवताय?
की इथे सीवूड कॉम्प्लेक्समध्ये पाच पाकिटांमध्ये A B C D E असे त्या पाच काही भूखंड पाडले होते त्यांनी आणि मागच्या सरकारनी बिल्डिंग्स पण बांधायचे आणि गोल्फ कोर्स करायचं असा प्रस्ताव दिला होता. जे कोणी बिल्डर होते त्यांनी एका मोठ्या कंपनीला विकलं होतं. ती कंपनी मला प्रत्येक आठवड्यातून भेटायची की आदित्यजी कुछ करो, काम आगे नहीं जा रहा है, हमने पैसा डाला, हमने पैसा डाला. मी त्यांना बोललो ठीक आहे तुम्ही पैसा डालाय, पण आमचं तुम्ही जे शहर आहे ते पाण्यात टाकता त्याच्याबद्दल काय? मी त्यांना त्यावेळी सांगितलं होतं की तुम्ही अशी एक गोष्ट करा, ठीक आहे तुमच्या बिल्डिंग ज्या असतील कांदळवनाच्या बाहेर असतील तरच मी बांधून देईन, नाही तर बांधून देणार नाही, मी अडवा येईन आणि आलो तेव्हा मी अडवा. त्यांना अडवलं. विकास हा झालाच पाहिजे, विकास झालाच पाहिजे, इमारती झाल्या पाहिजेत, पण हा विकास शाश्वत असायला पाहिजे. पुढच्या पन्नास वर्षाचा विचार करून आपण विकास केला पाहिजे. नुसतं कुठच्या तरी एका मोठ्या बिल्डरचा किंवा कॉन्ट्रॅक्टरचे खिशे भरणं म्हणजे विकास म्हणत नाही आपण ह्याला. त्यावेळी मला आठवतं मी त्यांना हे पण ऑप्शन दिलं होतं की कांदळवनाच्या बाहेर तुम्ही बिल्डिंग बांधा आणि जिथे कांदळवन आहेत तुम्हाला वाटते तिथे गोल्फ कोर्स, गोल्फ कोर्सची आम्हाला गरज नाही. इथे Navi Mumbai त आपले दोन तीन मोठे गोल्फ कोर्स आहेत, तिथे तुम्ही फ्लेमिंगो पार्क आहे ते तसंच तसं करा, तुम्हाला पण पैसे टाकायची गरज नाही, आम्हाला पण पैसे टाकायची गरज नाही. जे फ्लेमिंगो येतात त्यांना येऊ द्या, आनंदात येऊ द्या. लोक आणि फ्लेमिंगो एकत्र राहू शकतात.
व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज मेननसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.